डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जिकडे तिकडे साजरी होते, तर त्याच अनुषंगानं आपण सुद्धा बाबासाहेबांचा जन्म महोत्सव म्हणून भिक्खू संघाला आमंत्रित करून त्यांना भोजनदान, द्रव्यदान, अर्थदान, इतर दान देऊन, चतुपच्चय दान देऊन हे पुण्य संपादित करून बाबासाहेबांना जे अपेक्षित होतं, आपलं जे कर्तव्य आहे ते आपण कर्तव्य केलेलं आहे. बाबासाहेबांचं काय कर काय सांगितलं आपल्याला कर्तव्य करायला? बरेच लोक जे बाबासाहेबांचं नाव घेतात, परंतु आपल्याला नेमकं काय करायला पाहिजे ते विसरलेत. म्हणजे बाबासाहेबांचा मार्ग कुठला, बाबासाहेबांचा उपदेश काय, बाबासाहेबांचे विचार काय, याला विसरून अगदी बाबासाहेबाला आपल्या सर्वसाधारण घरगुती माणसासारखं एक नेता, गल्लीचा जो नेता आहे त्या नेत्यासारखं त्यांचं स्वरूप आणून आपल्याला जे अपेक्षित आहे, ज्या आपल्या इच्छा, ज्या आपल्या तृष्णा आहेत, जो आपला अहंकार आहे, तर आपला अहंकार बाबासाहेबांच्या नावाने पूर्ण करायचा प्रयत्न करतो. मग बाबासाहेबांना काय अपेक्षित आहे, बाबासाहेबांचे विचार काय आहेत, याच्याशी त्याचं कुठलंच दूर दूरपर्यंत नातं नाही, संबंध नाही. आणि आपला मोठेपणा दाखवायसाठी, आपला अहंकार उजागर करण्यासाठी, आपल्या तृष्णा, आपली वासना पूर्ण करण्यासाठी बाबासाहेबांचा वापर होतोय. मी असं का म्हणतोय? हे जे चित्र आपण बघतोय, आता तुम्ही फिरा औरंगाबाद शहरामध्ये, छत्रपती संभाजी नगरामध्ये तुम्ही कुठल्याही रस्त्याला जा, बाबासाहेबांचे मोठे मोठे होर्डिंग्स लागलेले आणि त्यांच्यासोबत झिपऱ्या झापऱ्यांचे फोटो लागलेले. अगदी टपोरी, अगदी चिवारबाजी करणारी मुलं बाबासाहेबांच्या रांगेत बसलेली. शोभते का? आपली लायकी आहे का? आणि ठीक आहे, एखाद्या वेळेस तुम्ही वंदन करून बाबासाहेबांचं चित्र पुढं ठेवलं, तुम्ही खाली ठेवलं, तुम्ही त्यांना वंदन करतात, हा कुठंतरी फोटो शोभेसारखे. असे झिपरे केस, काय म्हणतात त्याला, टपोरी, काय चित्र आहे हे? नाव आपलं, तुमचं काही कर्तृत्व नाही, तिथं फोटो बाबासाहेबासोबत. आता बाबासाहेब हे त्यांच्यासारखे, तुम्ही बाबासाहेबासारखं व्हायचं नाही, बाबासाहेब तुमच्यासारखे, अशी रागेट, अशी बघू लागलेत, असे हात करून.
अरे त्या महापुरुषांचं कर कर्तृत्व काय, कर्म काय, त्याने किती परिश्रमाने केलं, त्यांचं नाव काय आणि आपण त्यांना कसं श्रद्धांजली देतो, कसं अभिवादन करतोय. आणि खाली लिहायचं कोटी कोटी विनम्र अभिवादन. म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला विचारात घेण्याच्या गरजेच्या आहेत. विचार, आपले विचार त्यांच्यापर्यंत पोहोचणे गरजेचं आहे की नेमकं काय करायला पाहिजे. आणि ते कुठं आपलेच मुलं आहेत, ते नेते आपलेच आहेत, ते मुलं आपलेच आहे, पण त्यांना माहिती नाही, त्यांना असं बसून कोणी त्यांची कान उघड कोणी केली नाही, म्हणून त्यांना जसं वाटतं तसं चाललेलं आहे. टिक्के बुक्के लावून असे मोठे मोठे लाल टिक्के. बाबासाहेबांचं अंतिम श्वास, बाबासाहेब काय म्हणत होते, मी मरेपर्यंत काय केलं, बुद्ध धर्माचा प्रचार करील. आता मी कोण आहे, मी बुद्ध आहे आणि बुद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत कुठलंही कार्य कर्म करणार नाही. आणि जी रूढी परंपरा आहे, मनुष्य मात्रांच्या उत्कर्षाला हानिकारक असलेली जी परंपरा आहे त्याचा मी आता त्याग करतो. वाचलं का तुम्ही बावीस प्रतिज्ञा? बावीस प्रतिज्ञेमध्ये असं स्पष्ट शब्द आहे, काय? मनुष्य मात्रांच्या उत्कर्षाला हानिकारक असलेला जो जुना धर्म आहे मी त्याचा आता त्याग करतोय आणि आता माझा पुनर्जन्म झालेला आहे, माझी नवी सुरुवात झाली असं मी मानतो आणि मरेपर्यंत मी या धम्माचं काय करण्याचं आचरण करणार आहे, मी प्रचार करणार आहे, असं बाबासाहेबांचं वक्तव्य आहे, असे बाबासाहेबांचे विचार आहे. मग बुद्ध धर्म का बरं आता बुद्ध धर्मालाच आपण घेऊन चालायचं? बुद्ध बाबासाहेब म्हणतात, बाबासाहेबांनी जे अंतिम क्षणी धर्मांताच्या म्हणजे वेळेस जे उपदेश दिलेले आहेत, जे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी म्हणतात आपलं दुसरं कुठेही भलं होऊ शकत नाही, आपला सर्वांगीण विकास करायचा आहे तर बुद्ध धर्म एक मात्र काय पर्याय आहे. आपल्याला नैतिक बनण्यासाठी, आपल्याला धार्मिक बनण्यासाठी, आपल्याला सामाजिक समानता गाठण्यासाठी, आपल्याला आर्थिक सबळता येण्यासाठी, ह्या सगळ्या समस्यावरती काय एकच उपाय आहे, तो म्हणजे बुद्ध धम्म. तर बुद्ध धम्म काय अगोदर ओळखून घ्या, त्याची ओळख ठेवा, अगोदर बाबासाहेबाला ओळखा आणि बाबासाहेबाच्या मार्गाने ज्यांनी आपल्याला हा मार्ग दिलेला आहे, बुद्ध धर्म दिलेला आहे, त्यांनी जिकडं बोट दाखवलं, ते जे सांगतात, ते जे म्हणतात, आपण तिकडं तिकडं चालूया, आपल्या मताने नाही. आपण कोण होतो? आपण संसारिक माणसं आहात, लेकरं बाळं आणि संसारात तुम्ही अडकलेले लोक आहेत. तुमचं मन पवित्र आहे का? नाही आहे. संसारात राहणारा माणसाचं मन पवित्र राहू शकत नाही, स्थिर राहू शकत नाही. संत शब्द ऐकलाय का तुम्ही? संत, संत म्हणजे काय होतं?
संत शब्द आहे म्हणजे त्याचा शब्दशः अर्थ होतोय शांत, स्थिर. पाणी, <clears throat> नदीतलं पाणी आहे किंवा ओढ्यातलं पाणी आहे किंवा आपल्या माठातलं पाणी आहे, कुठल्या एका पात्रातलं पाणी, त्याच्यामध्ये जेव्हा हलचल होत नाही तर तेव्हा काय होतं? स्थिर राहतं. त्याला म्हणतात संत. मग संत कसे झाले हे लोक? ज्यांना ज्यांना आपण संत म्हणतो त्यांच्या मनावरती कुठलाही परिणाम होत नाही. तुम्ही चांगलं म्हणा, वाईट म्हणा, त्यांना बरं म्हणा, वाईट म्हणा, ते कसे स्थिर आहे. तुमच्या ज्या सहा इंद्रियाने तुम्हाला जी जी माहिती भेटते, तुमचं मन कसं होतं? अस्थिर होतं, उथलपुथल होतं. त्यामध्ये आपला कोणी आहे, तुम्हाला बरं कोणी म्हटलं तर लगेच बरं वाटतं. तुमची स्तुती केली तर तुम्हाला असं असं भारी वाटतं वा. आणि तुम्हाला कोण, तुमची कोणी निंदा केली, तुम्हाला कोणी वाईट म्हटलं, तुम्हाला कोणी टोचून बोललं तर लगेच तुम्हाला राग येतो. याला संत म्हटलं जात नाही, याला काय अस्थिर म्हणतात. आपण कसे अस्थिर माणसं. मग अशा अस्थिर माणसांनी विचार करायचा का बुद्ध धर्म काय, बाबासाहेब काय? नाही. तर बाबासाहेब जे सांगतात, बाबासाहेब खूप स्थिर होते, बुद्ध खूप स्थिर आहेत. तर बुद्धाचा उपदेश, बाबासाहेबाचा उपदेश त्यांनी काय दिलेला आहे ते आपण समजून आपल्या जीवनात आचरण करायचं. उलट त्यांना नाही शिकवायचं. म्हणजे बुद्धाचा धम्म काय आहे, त्यांच्या धम्मामध्ये भेसळ करून असं नाही असं आहे, तसं नाही तसं करून आपला विचार त्याच्यामध्ये घालायचा नाही. उलट काय करायचं, त्यांच्या विचारामध्ये आपण समरस व्हायचं, त्यांच्या विचारामध्ये आपण विलीन व्हायचं, त्यांच्या विचारात आपण रममान व्हायचं, त्यांच्या विचारात आपण रंगायचं आहे. त्यांचा रंग आपल्याला चढला पाहिजे, आपला रंग त्यांना द्यायचा नाही. मला हे म्हणायचंय. आता तुम्ही बघा इकडे तिकडे काय झालेलं आहे, आपल्या ज्या सांसारिक माणसाच्या त्या तृष्णा आहेत, त्या विचार आहेत, ते विचाराचा रंग आपण बाबासाहेबांना, बुद्ध धर्माला देतोय. आणि याच्यातून काय होत आहे, बुद्ध धर्माला ग्लानी येते. ग्लानी येते म्हणजे बुद्ध धर्माची विटंबना होते. आपल्या स्वार्थासाठी, आपल्या तृष्णेसाठी, आपल्या उपभोगाचं साधन जर तुम्ही बुद्धाला आणि बाबासाहेबाला बनवणार तर तुमच्यासारखा बाबासाहेबाचा काय म्हणतात त्याला बैमान अनुयायी नाही. बाबासाहेबांनी जे सांगितलं ते दिलं सोडून. बाबासाहेबांनी त्याग सांगितला, बाबासाहेबांनी दान द्यायला सांगितलं. माहित आहे का तुम्हाला किती टक्के दान द्या म्हणतात बाबासाहेब? हं? किती किती टक्के माहित आहे का? मग वाचन करा थोडंसं. तुम्ही दुसरी पुस्तकं वाचता तर लेकरं बाळं सगळे शिकलेले आहे. तुमच्या घरामध्ये दोन चार बाबासाहेबांची पुस्तकं असले पाहिजेत, तुमच्या घरामध्ये दोन चार बुद्ध धर्माचे पुस्तकं असले पाहिजेत. बुद्ध धर्म तुम्हाला समजला पाहिजे. असं कसं तोंड म्हणजे जस्ट बेसिक गोष्ट आहे. आपल्याला दान किती दिलं पाहिजे? बाबासाहेब म्हणतात किती टक्के दान दिलं पाहिजे? पाच टक्के, विसावा हिस्सा. आपल्या मिळकतीचा कितवा हिस्सा? विसावा हिस्सा म्हणजे किती? पाच टक्के. म्हणजे एका परिवारात मोठं म्हणजे मोठं कुटुंब आहे समजा, एका घरामध्ये चार भाऊ आहेत, चार भावांचे बायका आहेत चार, आई वडील आहेत आणि त्यांचे दोघा दोघांचे दोन दोन लेकरं आहेत. असा परिवारामध्ये किती लोक, वीस लोक राहतात मोठ्या परिवारामध्ये, नाही का? तर एक परिवारातला हिस्सा म्हणून काय करा, तुम्ही तेवढा खर्च करा. होतो का आपल्याकडून तेवढा खर्च दिला जातोय का? मग कसं होणार आहे? हा? बुद्ध धर्मामध्ये प्रगती विकास कसा होणार आहे, कसे आपले निर्माण होणार आहेत विहार, हा? त्यांचं कसं संगोपन होणार आहे? आपण तोंड फाळून पाहतो, तो आपल्याला दान देईल, तो आपल्याला मदत करेल, तो निधी देईल. अरे याच्यातून कधी होणार आहे का? कोणाच्या निधीतून जर काही समजा वास्तू निर्माण झाली तर त्याविषयी आपलं काही अटॅचमेंट राहणार आहे का? आपल्याला त्याच्याविषयी श्रद्धा राहणार आहे का? अरे माझा त्याच्यात पैसाच लागला नाही. जर तुमचं दान त्याच्यामध्ये आहे, एक रुपया दोन रुपये जे काही आहे, बाबासाहेबांनी किती सांगितले? पाच टक्के. मग पाच टक्के आम्हाला जेवढं भेटतं तेवढं पाच टक्के दिलं नाही तर आता द्या, याच्यानंतर द्या, कुठंतरी तुम्हाला जिथं वाटतं तिथं द्या. धर्माच्या नावावर आहे, दुसरीकडे नाही. व्यवहार आपल्या जागी आहे आणि धर्म धर्मासाठी दान देणं वेगळं आहे. धम्मामध्ये राहून आपण धम्म कार्यामध्ये दान देणं हे वेगळं आहे. खर्च करणं दुसऱ्यासाठी म्हणजे दान नाही. आता कोणाचं वाढदिवस आहे, तिथं तुम्ही पाकिट घेऊन गेलात, मग ते पण देणंच आहे ना, पण ते दान आहे का? नाही, भेट आहे. भेट काय व्यवहार आहे. एकाच्या लग्नात गेलेत तुम्ही, हजार रुपये दान दिले, काय म्हणतात त्याला, हजार रुपये दिले, दान नाही, भेट दिली, मग तो काही दान झालं काय? व्यवहार आहे. तुम्ही हजार दिले, पुढच्या वर्षी तुमच्या मुलीचं लग्न आहे, मग तुम्हाला अकराशे आहे की नाही? पाचशेची साडी दिली तर पुढच्या वेळेस सहाशे तुम्हाला परत भेटते की नाही? तर सांगायचा अर्थ असा आहे की हा व्यवहार वेगळा आहे. आपल्याला पुण्य अर्जित, त्याच्या बदल्यामध्ये आपल्याला पुण्य भेटलं पाहिजे म्हणून आपण भिक्खू संघाला दान देतो. अनुत्तरंग पुण्यं खेतंग लोकसाती, अनुत्तर पुण्यक्षेत्र आहे. काय भिक्षू काय, भिक्खू संघ काय? अनुत्तरंग पुण्यं खेतंग लोकसाती, ज्यांनी त्याग केलेला आहे, जे शिलाचं पालन करतायत, जे ब्रह्मचर्य व्रत धारण करून आहे, जे संयम आहे, संयमित आहेत, जे उपासकांसाठी झटतात आहेत, जे आपल्या शिष्यासाठी झटतात आहे, गुरु शिष्याची परंपरा तेवत ठेवतात आहे, बुद्ध धम्म जिवंत ठेवतात आहे, हा बुद्धाचं रूप, बुद्धाचं दर्शन ज्यांच्या रूपाने होत आहे, असा भिक्खू संघ हा पवित्र आहे, पूजनीय आहे. मग तो सुमार्गावर आहे, तो न्याय मार्गावर आहे, तो खऱ्याला खरं खोट्याला खोटं म्हणणारा आहे. असा सुमार्गावर चालणारा भिक्खू संघ, याला काय करायचं? दान द्यायचं. आणि ते दान कसं आहे? उत्तम दान, सर्वोत्तम दान. अनुत्तरंग पुण्यंकेत, अनुत्तरंग सर्वश्रेष्ठ पुण्यंखेतंग लोकसाठी कुठपर्यंत आहे? या शहरात नाही, सगळं जगामध्ये. जे तुम्हाला कुणाला द्यायचं असेल तर कुणाला इकडे तिकडे देऊ नका. पुण्य जर संपादन करायचं आहे तर भिक्खू संघाला दान करा. मग हे आपण दान केल्यानंतर आपलं चित्त स्थिर होतं, बरं वाटतं. आता तुम्ही तुमच्या परिवारामध्ये लोकांना तुम्ही मदत करता, त्यांना कपडे घेता, त्यांना खर्च करता, मोठे मोठे भारी भारी खर्च कपडे घेता, खर्च करता, तर तुम्हाला त्याच्यामध्ये सुख भेटतं. असं नाही की सुख भेटत नाही, पण तेवढं सुख भेटत नाही जेवढं तुम्ही दान केलं भिक्खू संघाला. भिक्खू संघाला दान केल्यानंतर ती जी ती जी ऊर्जा आहे, पॉझिटिव्ह ऊर्जा आहे, पॉझिटिव्ह एनर्जी आहे, सकारात्मक जी ऊर्जा आहे ती आपल्याला दिवसभर आनंद देत राहते. हे माझ्या हातून काहीतरी पुण्य झाले. आपल्याला भंतेजी परत काही देणार नाही, परत आले तर परत घेऊन जाणार आहे. लग्नात गेल्यावर आपण दिल्यानंतर ते पुढच्या वर्षी येऊन आपल्याला आपल्याला देतात, पण भंतेजी आले तर पुढच्या महिन्यात आले तर पुढच्या महिन्यात आणखी परत दान घेऊन जाणार. पण देऊन काय जातात, आपल्याला आनंद देऊन देतात, आपल्याला पुण्य देऊन जातात. तर हा जो पुण्याचा साठा आहे हा तुम्हाला कामात येणार आहे मरेपर्यंत. फक्त या जन्मात येणार आहे का? मृत्यूच्या नंतर तुमच्यासोबत काय जाणार आहे? तुमची लेक जाणार आहे का सोबत? मुलगा, सुनबाई, कोणीच नाही. काय जाणार आहे आपल्यासोबत? आपले केलेले कर्म. आपण केलेले कर्म हे मागं पण राहणार आहे आणि सोबत पण चालणार आहे. नाही गेली बाई आणि खूप चांगली होती, आज ती बाई असती तर, आज तो बाबा असतात तर मदत केली असती, हा मदत करणारा माणूस होता, हा चांगला माणूस होता, लोक नाव घेतात. आणि जर वाईट असला तर त्याचे कर्म त्याच्यासोबत जातात आणि मागं पण राहतात. बरं झालं गेला तर, लई ताण होतं, लई टेन्शन होतं, लई त्रास देत होतं, आहे की नाही? घरातले लोक सुद्धा म्हणतात मरत का नाही तो. मग असं जर माणूस असेल, त्याला म्हणावं लागत असेल तू मरत का नाही, तर जगून काय अर्थ आहे? ज्या लोकांमध्ये आपण राहतो त्याला लोक जीव लावणारे माणसं नाही आहेत, तर अशा लोकांमध्ये राहताना आपल्याला जर प्रेम आणि सद्भाव भेटत नसेल तर मरणं योग्य आहे असं लोक विचार करतात. तर आपण सुद्धा हा विचार करायचा, बाबासाहेबाच्या जयंतीला मनवायचं कसं? सगळ्यात महत्त्वाचं पोस्टर लावा तुम्ही आणि तुम्ही विचार करा की खरंच बाबासाहेबाच्या पंक्तीमध्ये बाबासाहेबाच्या त्या पोस्टर जवळ आपली जायची लायकी आहे का? एक खूपच तुम्हाला वाटलं की नाही बाबा आम्ही त्यांच्या लायकीचे नाही, आम्ही त्यांचे अनुयायी आहोत, मग त्याच्यामध्ये तुमचं कसं आहे रूप दिसलं पाहिजे, त्यांचे अनुयायी आहोत, तुम्ही हात जोडून बाबासाहेबांकडे आपण खालच्या पायाजवळ आपण हात जोडून असे तरी चित्र त्या पोस्टरवरती असले पाहिजेत, बॅनरवरती असले पाहिजेत. काहीतरी विचित्र. बाबासाहेब आहेत तसेच आता नवीन नवीन उपकरणं आलेत, साधनं आलेत, संसाधनं आले, तर त्याला बाबासाहेबांचा चेहरा मोहराच बदलून टाकला. तर फॅन्सी चेहरे, फॅन्सी कपडे वपडे कसं वाटतं विचित्र. बाबासाहेब पूजनीय आहे, त्यांना पूजनीयच ठेवा, आपल्यापैकी त्यांना एक बनवू नका, आपला रंग त्यांना लावू नका, त्यांच्या रंगामध्ये आपण रंग. त्यांचा रंग कोणता आहे? त्यांचा रंग शिक्षणाचा आहे, त्यागाचा रंग आहे. त्यांचे चार लेकरं मेलेत, कोणासाठी? आपल्यासाठी.
त्यांना आणखी जगता आलं असतं. एवढे पासष्ट वर्षाचं त्यांचं जीवन होतं का, आयुष्य होतं? नाही, ते खूप थकले होते. काम करून करून, मेहनत करून करून, अभ्यास करू करू ते जागलेत. मग त्यांचा वसा घेऊन आपण पुढे गेलो पाहिजे. ते जसा अभ्यास करत होते आपण तसा अभ्यास केला पाहिजे. त्यांच्या जन्मदिवसामध्ये एक महिनाभर पंधरा दिवस मॅरेथॉन लागला पाहिजे. हां, स्टडी मॅरेथॉन. कोण जास्तीत जास्त अभ्यास करू शकतो, कोण जास्त वाचन करू शकतो, कोण जास्त अध्ययन करू शकतो, कोण जास्त प्रज्ञा संपन्न करू शकतो. आपण प्रज्ञा सूर्य म्हणतो बाबासाहेबाला, ते आहेतच, पण ते नाही आम्हाला दारू प्यायला पाहिजे. दारू पिणं हे बाबासाहेबांचं लक्षण होतं का? मग आपण त्यांच्याकडून घेतोय का का की आपण त्यांना त्यांचं नाव खराब करतो, त्यांचं नाव खराब करतो त्यांच्या जन्मदिवशी. आणि कोणा कशासाठी? आपली तृष्णा भागवण्यासाठी, आपला समाधान करून घेण्यासाठी. अरे समाधान करण्यासाठी तुम्ही दुसरीकडे जाऊन बसा, दारू प्या तुमचं दुसरीकडे, बाबासाहेबांच्या नावावर करू नका, विहारात जाऊन करू नका. ढोल ताशे वाजवायचे, ना नगाळे वाजवायचे आणि काय करायचं, गोंधळ घालायचं. कोणाचं नावावर? बाबासाहेबांचे. त्यांनी केलं का हे काम? नाही केलं. बुद्धाचं सुद्धा नाव तुम्ही खराब करू नका. बुद्धाला काळीमा लागल, बुद्धाच्या नावाला काळीमा लागल, बुद्ध धम्माला काळीमा लागल, असं कुठलंही कार्य तुम्ही करू नका. स्वतःच्या हाताने करू नका. तुम्ही जर बुद्धाला मानत असाल तर बुद्ध धर्म काय आहे हे समजा. शिलाचं पालन करणं बुद्ध धर्म आहे. अष्टशिलाचं पालन करा. बाबासाहेबांच्या जयंतीवर सात दिवस आठ दिवस सतत अष्टशिलामध्ये राहा, हे पुण्य आहे. दान धर्म करा. तथागताचा सिद्धार्थाचा जन्म झाला बोधिसत्वाचा, तेव्हा महामायेने काय केलं, सात दिवस सतत दान केलं. वाचा तुम्ही बुद्धांचा धर्म. ती परंपरा आपली आहे. बुद्ध परंपरा काय? दान करणे, शिलाचं रक्षण करणे, मादक पदार्थापासून दूर राहणे. महोत्सव अनेक असतात. महोत्सवामध्ये आपण कोणत्या झालं पाहिजे, सामील नाही झालं पाहिजे, हे बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तुम्ही वाचा तर खरं. बुद्ध धर्मामध्ये जे जे सांगितलं ते आपली परंपरा आहे, ते आपलं आपलं कर्तव्य आहे. तुम्ही ते वाचा तर खरं. बुद्धांनी सांगितलेलं आहे. अशा प्रकारे वाद्य संगीतामध्ये आपण रममाण राहिलं तर त्याचे दोष काय आहेत, तृष्णा वासना विकारामध्ये राहिलं तर त्याचे दोष काय आहेत, हे बुद्धांनी आपल्याला सांगितले. तो आपला मार्ग आहे. तुम्हाला जर वाटत असेल की आपण शांततेनं जगलं पाहिजे, तुमचं पारिवारिक जीवन चांगलं झालं पाहिजे, तर लेकरांना स्वतःला आपण शिलामध्ये ठेवणं अनिवार्य आहे. तुम्ही भटकलेत, तुमचं वित्त हानी होईल, पैसे तुमचे जाईल. एका घरामध्ये कुटुंब आहे, एक बायको आहे, एका दुसऱ्यामध्ये विश्वास आहे, तुमचं घर व्यवस्थित चालेल, शांतता राहील. पण एक बायको आहे, बाहेरही एक आहे, व्यभिचार करायला लागलेत तुम्ही, बाहेर एक बायको ठेवली, मग तिला सांभाळायचं, हिला पैसे कमी पडणार आणि मग मनामध्ये चोर दडून राहणार, हिला माहीत झालं तर काय होणार, माहीत झालं तर मग घरात मध्ये वाद. हं? काय झालं माहीत झाल्यावर?
हं? आता काय होतं तुम्हाला माहीतच आहे. आता जालन्यामध्ये एका तरुणीनं सासूचा जीव घेतला आणि पोत्यात भरून ठेवलं. आले का तुमच्याकडे माहीत? तिकडं निळा ड्रम ड्रम तर लई फेमस झाला, निळा ड्रम आहे का नाही? म्हणजे कसं आहे, हे व्यभिचाराचं लक्षण आहे. मन आपल्या स्वतः हातात नाहीये. मग कसं आहे, मन भरकटतं. मग त्यांना काय झालं आता? ज्यांनी दुसऱ्याचा जीव गेला त्यांचं काय झालं? त्यांचाही जीव गेला, त्यांचं आयुष्य खराब झालं की नाही? तर सांगायचा अर्थ असा आहे, तुम्ही जर शिलात राहिलं, तुम्ही आपल्या शरीरावरती मनावरती संयम ठेवला तर तुम्हाला घाबरायचं कारण नाही, तुम्हाला भीती नाही, तुम्हाला ताण नाही, तुम्हाला तणाव नाही. तुमच्या जीवनामध्ये आनंदच आनंद आहे. तुम्ही तोंड वरती करून, तुमचं मान वरती करून तुम्ही जगू शकता. पण जर तुम्ही दुष्कर्म केले, शिलामध्ये राहिले नाही, तर तुम्हाला हे कायदा सुद्धा, व्यवस्था सुद्धा आणि समाज सुद्धा, घरचे सुद्धा, तुमचं स्वतःचं मन सुद्धा तुम्हाला त्रासात ठेवणार आहे. म्हणून आपलं जीवन आनंदी राहण्यासाठी, आनंदात जगण्यासाठी तुम्ही स्वतः मोठ्यांनी काय करा, शिलामध्ये राहा. लेकरांना शिकू नका तुम्ही, तुम्ही शिलात राहा, तुम्ही हे करा ते करा, तुम्ही स्वतः राहा. ते आपोआप बघून त्या घराची परंपरा ती व्यवस्थित त्यांना स्वतःच लाज वाटते. तुम्ही ज्या मार्गाने आहेत ते मुलं त्याच मार्गाने जाणार. तुम्ही वाईट राहणार आणि तुम्ही मुलांना शिकवाल की नाही तू हे कर, तू हे करू नको, आणि तुम्ही ते करू नका, ते आपोआप मुलं ते करत नाही. तुमच्या घरामध्ये जे कल्चर आहे, मुलं शब्दांना ऐकत नाही, तुमच्या आचरणाला ऐकतात. तुमचं आचरण बघून ते शिकतात. तुम्ही जसं करता तसंच. ज्या घरामध्ये जी बाई जशा पद्धतीची भाजी बनवते तिची मुलगी तशीच भाजी बनवते. का बरं? ती परंपरा आहे त्याच्यात. समजलं का? तसं आहे. म्हणजे हे जे गुण आहेत, अवगुण आहेत, आपल्या आईवडिलांकडून, पालकाकडून आपल्याला भेटत राहतात. म्हणून त्यांना सद सदाचार द्यायचा आहे. तुम्हाला असं वाटतं ते लेकरं सदाचारी झाले पाहिजे, त्यासाठी तुम्ही ज्यांना समज आलेली आहे, ज्यांना उमज आलेली आहे, त्यांनी काय करायचं अगोदर त्यांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवायचं, त्यांनी आचरण करायचं. आपले लेकरं तरुण आणि तरुण अवस्थामध्ये लेकरांना जास्त तुम्ही डोकं लावू नका. तरुण अवस्थेमध्ये ते कुणाचं ऐकत नाही, ते तुम्हाला शिकवणार. तुम्हाला कोणाला शिकवलं पाहिजे? या लेकरांना शिकवलं पाहिजे. ज्यांचं वय अजून आठ वर्ष आहे, सात वर्ष आहे, चार वर्ष आहे, पाच वर्ष आहे, त्यांना या वर्ष या वयापासून त्यांच्या पुढं कुठलंही वाईट करू नका. त्यांच्यामध्ये आरडा ओरडा करून त्यांना गोंधळात टाकू नका. तुम्ही त्यांना काय करायचं, या वयापासून त्यांना देणं शिकवा, दान करणं शिकवा, शील शिकवा, वंदना शिकवा. आणि मग बघा तुमचा परिवार, तुमचं जीवन किती सुखमय होतं. पण तुम्ही काय, तुम्ही त्यांचे लाड पुरवलेत आता, हा तुम्हाला अभिमान येतो, त्यांनी कुठलं वाईट केलं, त्यांनी शिवी दिली तर तुम्हाला बरं वाटतं, अरे बापरे शेर का बच्चा आहे. शेर शेर का बच्चा घास नाही खाता, मग तुम्हालाही खाऊन टाकतो एक दिवस कधी. समजलं का? आणि म्हणून ह्या अहंकारामध्ये राहू नका की त्या लई भारी आहे, कानामध्ये बाळी, त्याचे केस, त्याला कट, मग त्याला इथे सवय आता लावली तुम्हाला तर तुमच्या हातात राहत नाही. मग तो आतापासूनच त्याला मवाळ करा, त्यांना शील सांगा आतापासून, अगदी लहान असतापासून. हं?
हं? आणि मग बघा त्याचे होणारे फायदे. हे खूप चांगला धम्म आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला आहे. प्रत्येक महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यामध्ये काय मग आता बुद्ध जयंती. तुम्हाला वाटत असेल तर सगळ्या गल्लीला परत सांगायचं, दान घेऊन आपल्या घरी राहायचं. भंतेजी असंच काही उपदेश देतील, सगळ्यांना आशीर्वाद देतील. आणि एखाद तारीख जर पाहिजे असेल पुढच्या महिन्याची तर तुम्ही फायनल करून टाका. हं? चला ठीक आहे. हं. आता भंतेजी आशीर्वाद देतात, तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद घ्या. आणि तुम्ही आज जे पुण्य कमवलेलं आहे, तुमचं आरोग्य आयुष्य सुदृढ राहोत. हं? ही जी पुण्य आहे तुम्ही तुमच्या पालकांना, आईवडिलांना, जे मृत आहेत, जे हयात आहेत त्यांना सुद्धा द्या. मनामध्ये काय करायचं, जेव्हा जेव्हा चांगले कर्म करतात आपल्या आईवडिलांना आठवायचं, आईवडिलांचं स्मरण करायचं. आईवडिलांचं स्मरण करून काय म्हणायचं, हे जे माझे पुण्य केलेले आहे हे माझ्या आईवडिलांपर्यंत जाऊ दे, त्यांना याचा लाभ होऊ दे, त्यांना सुद्धा सुगती आणि निर्वाण प्राप्त होऊ दे. अशा प्रकारे आपण त्यांना मंगलमैत्री करायची, त्यांना सुद्धा ही पुण्य आपण उत्सर्जित करायचं. हं? भंतेजी आशीर्वाद देतात. गुडघ्यावर बसून.